आज या ठिकाणी फायनलसाठी एकूण सात गाड्या पळाल्या. सात पैकी या ठिकाणी दोन गाड्या बाद झाल्या. त्या दोन गाड्यामध्ये पहिली गाडी बाद झाली, तास क्रमांक सात मधून पळाली गाडी. सुंदर अशी गाडी पळाली. राहुल पांढरे, विजय वाघमोडे साहेब, विकी बाबा सुळ पंधरीकरांचा बजरंग पळाला आणि त्याच्यासोबत पळाला ईश्वरी प्रमोद आटोळे, यशराज प्रमोद आटोळे, बाळ्या ग्रुप खांडसकरांचा बाळ्या. सुंदर अशी गाडी उत्तेजनार्थ क्रमांक सात साठी या ठिकाणी पात्र झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं हार्दिक अभिनंदन.
दुसरी सुंदर अशी गाडी तास क्रमांक सहा वरून ते देखील उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाली. श्री संत बाळूमामा प्रसन्न सागर शेठ कटरे घानंद, पॉवर प्लस कराड, आराधना बार खरसुंडी, रेणुका प्रसन्न आमकाई माता प्रसन्न वि, विकास पाटील नेवरे, महावीर शेठ श्रीमान शेठ हिंद केसरी सुदाम फॅन्स क्लब उमरे ही गा या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी दोन गाड्या पळाल्या, ज्या सेमीमध्ये पाचव्या सेमीमध्ये सामना निकाल झाला. त्या सेमीमध्ये पहिली गाडी होती सागर शेठ कटरे घानंद, पॉवर प्लस कराड, आराधना बार खरसुंडी यांचा बाब्या पळाला होता आणि त्याच्यासोबत पळाला होता अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे यांचा चिक्या पळाला होता. आणि दुसरी गाडी होती आयुष अमर आयुष उमेश शेठ हरपळे फुरसुंगी, रुपेश शेठ कुठे, अमित शेठ ढोरे फुरसुंगी यांचा एक्का पळाला आणि त्याच्यासोबत पळाला साई सागर नाना खुडे बारामती आणि मुंबई पोलीस शंतनू खुडे यांचा पक्षा पळाला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामधील उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
भव्य दिव्य असं नागनाथ महाराज कुर्डुकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी बडे बाबा प्रसन्न शिवांश तुषार घोरपडे, समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा, चिवळा ड्रायव्हर माळशिरस यांचा छोटा साई पळाला आणि त्याच्यासोबत पळाला भारत वळकुंदे निमगाव मगराचे यांचा सावकार पळाला. सावकार आणि साईची गाडी आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
भव्य दिवस नागनाथ महाराज कुर्डुकरांच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर, तेजस मारुती खोमने कोराळे खुर्द या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आयुष अमर माळी भोपर, तेजस मारुती खोमने कोराळकरांचा राणा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला जय गिरोबा प्रसन्न विनोद शेठ गडकरी, सरपंच गणेश शेठ पवार टाकळवाडे यांचा तेजा पळाला. तेजा आणि राणा आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. नागनाथ महाराज केसरी त्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी मायाका प्रसन्न नाथ साहेब प्रसन्न जाधववाडी, संदीप चव्हाण जालना या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली.
सचिन बनगर, शामराव वाघमोडे यांचा शंभू पळाला आणि त्याच्यासोबत पळाला संदीप चव्हाण, दाजी मुजुम सय्यद जालना यांचा फायटर. फायटर आणि शंभूची गाडी आजच्या मैदानातील तीन नंबरची मानकरी.
आणि आजच्या भव्य दिव्य अशा मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये दोन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरून झाली गाडी शौर्जित श्रीराम पालवे साहेब, सदाशिवनगर पुरंदावडे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्जित श्रीराम पालवे साहेब यांचा नंद्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला शिवम डेअरी फार्म दहेगाव यांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि नंद्याची गाडी ज्या ज्या मैदानामध्ये यांचा जोड फायनल गाडी पळाली त्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झालेली जोडी नंद्या आणि पाखऱ्या आजच्या नागनाथ केसरी मैदानातील दोन नंबरची मानकरी.
आणि या ठिकाणी आजच्या भव्य दिव्य असं नागनाथ महाराज केसरी मैदानातील एक नंबरचा मान फटकवला. तास क्रमांक चार वरून झाली गाडी पीरसाहेब प्रसन्न स्वराज भैया पिंटू शेठ मोडक, वडकी, पुणे या गाडीचा नागनाथ केसरी एक नंबरचा मान पटकवला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच केरबा शेठ मोडक, स्वराज उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांचा सर्जा. सुंदर अशी गाडी कॉकटेल आणि सर्जाची गाडी आजच्या नागनाथ केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी पटकाला.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा.